कोरगाव येथे शेट्ये घराण्याच्या बारा कुटुंबियांनी गणेशोत्सवानिमित्त श्री महागणपतींचा भव्य देखावा उभारला आहे. भक्तिभावाने सजविलेला हा देखावा परिसरातील भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरत असून उत्सवाच्या आनंदात भर घालतो आहे.
अरे तू देव नाही, तो देवच आहे. ज्या तोंडानं तू खातोयस तो खाणारा देवच आहे. तो देव जर तुझा निघून गेला तू बोलूही शकणार नाहीस आणि खाऊ शकणार नाही. तो आतमध्ये आहे म्हणून तू बोलतोयस, तो आतमध्ये आहे म्हणून तो खातोयस, ते जिरवतोय तो आतमध्ये. तो आहे याची जाणीव ठेव. आतमध्ये आहे याची आम्हाला जाणीव ठेवायची आणि ती जाणीव ठेवण्यासाठी आम्हाला जे मार्गदर्शन करतात ते सद्गुरू आहेत. आणि म्हणून सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी रे आधी. म्हणून पाय धरायचे आधी आधी म्हणायचे, धरावे ते पाय आधी आधी. दोन.
गणपतीचा वाहन तीस सेकंद टाइम असेल.
माझ्या सासरची माणसं आहेत हौशी, माझ्या परेशरावांचं नाव घेते चतुर्थीच्या चौथ्या दिवशी.
रश्मी.
चमचमतात तारे, वासुदेवरावांचे नाव घेते, लक्ष द्या सारे.
आज चंद्राला मून, राजश्री आणि रघुवीर विनायकचे नाव घेते, राजश्री आणि रघुवीराची सून.